दरम्यान जीएसटी कमी झाल्याचा सर्वसामान्यांना फायदा होणार आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा क्रांतिकारी निर्णय घेतलाय. देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असं सुद्धा मोदींनी स्पष्ट केलं. आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल करा असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मास्टर स्ट्रोक एकनाथ शिंदेंनी असा
जीएसटीचे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे.
सर्वांनाच मोठा दिलासा देणारा निर्णय आहे. खरं म्हणजे हा मोदी मास्टर स्ट्रोक आहे आणि खरं म्हणजे एक प्रकारची दिवाळी गिफ्ट म्हणू आपण, दिवाळी धमाकाही म्हणू शकतो. आणि म्हणून यामध्ये अतिशय सुटसुटीत जीएसटीची प्रक्रिया निर्णय त्यांनी घेतलाय.
आणि या संदर्भामध्ये भाजप नेत्यांनी काय काय प्रतिक्रिया दिल्या त्याही पाहूयात.
आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारताला विकसित राष्ट्र तयार करण्याच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जीएसटी रिफॉर्म्समध्ये केलेले हे बदल किंवा जीएसटी मध्ये आणलेले रिफॉर्म्स हे येणाऱ्या काळामध्ये एक मोठा परिवर्तन या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये करतील. आणि आपलं सर्वांचं जे स्वप्न आहे, मोदीजींचं जे स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत हे एक विकसित राष्ट्र झालं पाहिजे, ते विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेने हा देश या रिफॉर्म्समुळे गतीने कूच करणार आहे.
वन नेशन वन टॅक्स याची सुरुवात जेव्हापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदाच्या नंतर खऱ्या अर्थाने जी सुरुवात झाली तेव्हापासून आजपर्यंत कशा पद्धतीने या रिफॉर्मिंग पद्धतीला त्यांनी सुरुवात केल्यानंतर देशाच्या अर्थव्यवस्थेला सातत्याने कशा पद्धतीने चालना देत राहिले, सबका साथ सबका विकास या माध्यमातून देशामधील सर्व वित्तमंत्री सर्व राज्यांचे यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून तिकडची असणारी सर्व परिस्थिती ती जाणून घेऊन देशाला एक वेगळा दिशा देण्याचं काम या माध्यमातून केलं.